नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 21 ऑक्टोबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेला आहे दिवाळीचा पहिला मोठा सण म्हणजेच लक्ष्मीपूजन. या दिवशी लक्ष्मीपूजन केल्याने आपल्या घरामध्ये सुख संपत्ती वाढत असते. धार्मिक दृष्टिकोनातून हा विधी वर्षातून एकदाच येत असतो. ज्या घरामध्ये समृद्धी, ऐश्वर, धन यामध्ये बरकत व्हावी त्यासाठी माता गौरीची, लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. आपल्या घरात यश, समृद्धी, आर्थिक व धार्मिक आणि लग्नामध्ये अडथळे न येण्यासाठी या दिवशी विधिपूर्वक पंचोपचारे माता लक्ष्मीची अभिषेक करून पूजा केली जाते. तर लक्ष्मीपूजन अश्विन महिन्यातील अमावस्येच्या दिवशीच केले जाते. या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो 20 ऑक्टोबरच्या दिवशी सोमवारी दुपारी 3:44 होणार आहे आणि समाप्ती 21 सप्टेंबर तर समाप्ती 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5:56 होणार आहे. म्हणून आपल्याला लक्ष्मीपूजन ज्या वेळेमध्ये करायचं आहे तर मंगळवारी संध्याकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत आपल्याला लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. ज्या वेळेमध्ये तिन्ही सांजेच्या वेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते त्या वेळेमध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. पहा, माता लक्ष्मीला धन, समृद्धी आणि घरामध्ये पैशामध्ये वाढ होण्यासाठी आर्थिक स्थिरता चांगली राहावी, नोकरी व व्यवसाय असेल यामध्ये भरभरून यश मिळण्यासाठी पूजा केली जाते. म्हणून लक्ष्मीपूजन व्यवस्थित आणि विधीने केल्याने माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते. या दिवशी गणपतीचीही पूजा केली जाते. गणपतीचा आशीर्वाद प्राप्त होतो, ज्यामुळे आपल्याला जो पैसा आहे कुठे गुंतवायचा आहे, जो पैसा आहे कुठे गुंतवायचा आहे तर याचे ज्ञानसुद्धा गणपती बाप्पा आपल्याला देत असतात. घरामध्ये लक्ष्मीपूजन केल्याने आपल्या पतीच्या जीवनात सत्कर्म आणि योग्य रीतीने काम करण्याची क्षमता त्यांना मिळत असते. म्हणून घरामध्ये पैसा हा स्थिर राहतो. म्हणून दिवाळीच्या चौथ्या दिवशी लक्ष्मीपूजन केल्याने घरात सुख, संपत्ती आणि धनप्राप्तीचे योग जुळून येतात. दरवर्षी वास्तुशास्त्रामध्ये अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीला आपल्या घरात बोलवले जाते, पूजा केली जाते. दर अमावस्येला माता लक्ष्मीचे पूजन केले जाते. म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी जर आपण लक्ष्मी देवीला ही वस्तू अर्पण केली तर धन धान्य यामध्ये भरभराट होते आणि पैसा घरामध्ये कधीच कमी पडत नाही. कर्जातून मुक्तता होत असते. धर्मशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की दिवाळी म्हणजे महालक्ष्मीपूजन, सर्वात श्रेष्ठ, सर्वात उत्कृष्ट अशी तिथी म्हटली जाते. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय जे आहेत ते सांगितले गेलेले आहेत. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय शेअर करणार आहे. तर उद्या मंगळवारच्या दिवशी माता लक्ष्मीचे आगमन होते. त्या दिवशी सकाळीच आपल्याला उंबरवट्यावर ही वस्तू ठेवायची आहे.
आपल्या जीवनातील सर्व सकारात्मक लहरी व आपल्या जीवनाचं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कर्जमुक्त होऊन करोड्याच्या कर्जातून मुक्तता होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य दुःख गरिबी दूर होईल, घरामध्ये सुख संपत्ती आणि धान्याला बरकत येईल, घरातील सर्व कुटुंबाची इतकी प्रगती होईल की घरामध्ये पैसा हा खेळू लागेल, घरात अखंड वर्षभर माता लक्ष्मी वास करेल. म्हणून कोणती वस्तू जी आहे ती उंबरठ्यावर ठेवायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीला घरामध्ये खेचून आणण्यासाठी ही वस्तू ठेवली जाते. कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी ज्या वेळेमध्ये माता लक्ष्मी घरामध्ये येते त्या वेळेमध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. या दिवशी 5 बोळके आणून बोळक्याची पूजा केली जाते, त्यामध्ये सप्तधान्य टाकले जाते. त्याचबरोबर या दिवशी झाडूची पूजा केली जाते. झाडूला कलावा धागा जो आहे हा 5 वेळा बांधला जातो आणि बांधत असताना जय महालक्ष्मी हा मंत्र म्हटला जातो, ज्यामुळे आपल्या घरात आपण लक्ष्मीची पूजा करत असतो, झाडूची पूजा करत असतो, तर तो झाडू वर्षभर घरामध्ये आपण वापरत असतो. जर आपण विधीने लक्ष्मीपूजनच्या दिवशी झाडूची अशी पूजा केल्याने आणि झाडूखाली म्हणजेच ही वस्तू हळदी कुंकू लावून आपल्याला झाडू ठेवायचा आहे आणि झाडूला ही वस्तू आपल्याला जिथे आपण मुठाला धरत असतो तर तिथे कलावा धागा 5 वेळा बांधायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते आणि जीवनातील सर्व शत्रू त्रास हा कमी. दिवाळी हा सण जो आहे तर हा मोठा सण म्हणून ओळखला जातो. लक्ष्मीपूजनाचे महत्त्व सर्वांनाच माहिती असते, तर प्रत्येकजण आपापल्या परीने पद्धतीने भक्तिपूर्वक लक्ष्मीपूजन करतो. व्यापारी मंडळी जे आहेत तर आजच्या दिवशी पूजेनंतर वर्षभराचा जमा खर्च लिहिण्याची वही पूजेमध्ये ठेवत असतात, तर त्याला चोपडी पूजन म्हणत असतात. इतर अमावस्या शुभ कार्यासाठी योग्य मानल्या जातात असं नाही, पण अपवाद असतो. लक्ष्मीपूजनाचा आपल्यालाही लक्ष्मीमातेचा जो आशीर्वाद आहे तो मिळावा. अंधारलेल्या आपल्याही आयुष्यामध्ये अंधारलेल्या आयुष्यात नव आशेचे चैतन्याचे दिवे लावावेत व अंधारावर मात करून प्रयत्नपूर्वक लक्ष्मी कृपा प्राप्त व्हावी या हेतूने लक्ष्मी देवीच्या फोटोसमोर जी हिशोबाची वही आहे ती ठेवली जाते आणि त्याची पूजा केली जाते. लक्ष्मीची पूजा आपण वर्षभर करतो, कारण तिच्या कृपेशिवाय आपला उदरनिर्वाह होत नाही. सध्याच्या जग प्रचंड व्यवहारी झाले तरीही माता लक्ष्मीचे जे उपासक असतात ते या दिवशी पूजा करत असतात. असं म्हटलं जाते की सत्ययुगातील विष्णूचे दिव्य निवासस्थान विष्णुलोक वैकुंठामध्ये लक्ष्मीदेवी नारायण विष्णू यांचा सोबत असते. त्या रूपाला लक्ष्मीनारायण, या रूपाला लक्ष्मीनारायण आपण म्हणत असतो. देवदानवांनी अमृतप्राप्तीसाठी समुद्रमंथनातून रत्न आणि माता लक्ष्मी सागरातून यांची उत्पत्ती झाली होती. असं म्हटलं जाते की समुद्रमंथनातून विष्णू पुराणानुसार माता लक्ष्मी ही समुद्र राजाची कन्या आहे. ती कमळावर विराजमान आहे. चतुर्भुज, तेजस्वी, सुंदर होती. लक्ष्मी देवी ही समुद्रदेव आणि तिरंगिनी देवी यांची कन्या म्हणून ओळखली जाते. लक्ष्मी देवीला धनधान्य समृद्धीची देवता म्हणून ओळखली जाते. तर लक्ष्मीला श्री म्हणजे समृद्धी, आनंद, वैभव असं म्हटलं जाते. लक्ष्मीला माधवी, रमा, कमला, श्री अशी नावे आहेत. श्रीलक्ष्मी म्हणजे धनधान्य समृद्धीची देवता म्हणून ओळखली जाते. तर पहा, ज्या ज्या वेळीमध्ये विष्णू भूतलावर अवतार घेत असतात त्या वेळेमध्ये माता लक्ष्मीची सुद्धा अवतार घेत असते, आपल्या पृथ्वीतलावर असते आणि दोघांचाही आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी देवी लक्ष्मी श्रीनारायण विष्णूसहित राम अवतारात ती सीता बनली होती, कृष्ण अवतारात ती रुक्मिणीच्या स्वरूपात अवतरली होती. म्हणून या दिवशी तुळशीचे पूजन केले जाते. तुळशीला आपल्याला या दिवशी सकाळी उठल्यानंतर जेव्हा ब्रह्ममुहूर्त असतो 3 ते 4 या वेळेमध्ये आपल्याला उठायचं आहे. तर उंबरवठ्यावर कोणती वस्तू ठेवायची आहे? तर पहा, या दिवशी उंबरवठ्यावर ही वस्तू ठेवायला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, गोमूत्र, खडीमीठ टाकायचं आहे. उकळत्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये टाकायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपण जी पूजा करणार आहोत त्याचं शुभफळ आपल्याला प्राप्त होते. तर काय करायचं आहे, या दिवशी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर या पाण्याने आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला कच्चे दूध किंवा उसाचा रस जो आहे हा अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक लाल आपल्याला जे वस्त्र आहे ते घ्यायचं आहे. त्यामध्ये काय करायचं आहे, एक कवडी, 1 रुपयाचं नाणं, ओटीचे साहित्य, हळदी कुंकू आणि अक्षदा आपल्याला अखंड टाकायचे आहेत आणि या वस्तूची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, ओवाळून घ्यायचं आहे. आणि ही जी पोटली आहे तर सकाळी आपल्याला तुळशीला बांधायची आहे आणि तुळशी माताला म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये सुख संपत्ती येऊ द्या, घरामध्ये कर्जाचा डोंगर झालेला आहे तो कमी होऊ द्या, असं आपल्याला तुळशी माताला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, उंबरवट्यावर जायचं आहे. उंबरवट्यावर माता लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी या दिवशी काय करायचं आहे, तर एक शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर इथे आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटवर स्वस्तिक काढायचं आहे, स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यावर एक शुद्ध तुपाचा साधा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. त्यामध्ये 2 वाती टाकायच्या आहे, तूप टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक आपल्याला यामध्ये कवडी टाकायची आहे. आणि हा जो दिवा आहे हा माता लक्ष्मीचं घरामध्ये आगमन होण्यासाठी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर 6 किंवा तुम्ही 9 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर मुख्य उंबरवट्यावर हळदीचं लेपन करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हळद, गंगाजल, गोमूत्र, खडीमीठ, त्रुटी आणि जे घरामध्ये खडीमीठ आहे ते सुद्धा यामध्ये टाकायचं आहे, गुलाबजल टाकायचं आहे. अशा वस्तू टाकून आपल्याला याचं लेपन जे आहे मुख्य उंबरवट्यावर लावायचं आहे. त्यानंतर याच सहाय्याने आपल्याला घरामध्ये स्वस्तिक हे काढायचं आहे. जिथे आपण पूजा करणार आहोत तिथे स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य उंबरवट्यावर दोन्ही साईडला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर मुख्य उंबरवट्यावर स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, कारण या दिवशी स्वस्तिक काढायला खूप महत्त्व दिले जाते, ज्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते आणि घरात सुख संपत्ती वाढत असते. त्याचबरोबर काय करायचं आहे, लक्ष्मी देवीचे पावलं काढून त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि जिथे स्वस्तिक काढलेलं आहे स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. या दिवशी आंब्याचं तोरण आवर्जून बांधायचं आहे. असं म्हटलं जाते की आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याचं काम हे आंब्याचे पानं करत असतात, ज्यामुळे घराला शत्रुपीडा, नकारात्मकता, नजर बांधा लागत नाही. म्हणून आंब्याची पानाचं तोरण जे आहे मुख्य उंबरवट्यावर लावायचं आहे. जर तुम्हाला या दिवशी कवडीचं तोरण जर केंद्रामध्ये तुम्ही आणले असेल तर या दिवशी मुख्य उंबरवट्यावर आवर्जून बांधायचं आहे आणि त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी काय करायचं आहे, एका कलशामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल, गोमूत्र आणि खडीमीठ टाकायचं आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे शुद्ध जल जे आहे तर ते मुख्य उंबरवट्यावर घरामध्ये शिंपडायचं आहे, तुळशीजवळ शिंपडायचं आहे आणि त्याचबरोबर बाल्कनी असेल तिथे शिंपडायचं आहे आणि आपल्या मुख्य उंबरवट्यावर शिंपडायचं आहे आणि अंगणामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्याने माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश होत असते आणि घरामध्ये जो पैसा आपण साठवत असतो त्याची सद्बुद्धीसुद्धा आपल्याला माता लक्ष्मी देत असते आणि घरावर, कुटुंबावर कधीही संकट येत नाही. कारण पहा, लक्ष्मी ही सौभाग्याची देवी म्हटली जाते. तर आपल्या हिंदू धर्मातील ऐश्वर्य, सौंदर्य, शांती, सत्य आणि समृद्धी, संपत्ती याची अधिष्ठात्री देवी आहे ती सरस्वती, लक्ष्मी देवी आणि पार्वती देवी या त्रिदेवीपैकी एक आहे. लक्ष्मी विष्णूची पत्नी आहे. लक्ष्मी ही सौभाग्याची देवता म्हटली गेलेली आहे. रात्री पूजा करण्याचे आणखीन एक कारण आहे, या काळामध्ये घराचे वातावरण शांत होण्यासाठी घरातील जे दिवे आहे तर या दिवशी रांगोळीवर, मुख्य दरवाजावर, त्याचबरोबर तुळशीजवळ आपल्याला मानसिक शांती व लक्ष केंद्रित होण्यासाठी या दिवशी हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. दिवाळीच्या रात्री दिवे लावून रांगोळी तयार करून विशेष पूजा केली जाते आणि रांगोळीवर एक दिवा शुद्ध तुपाचा लावला जातो. त्यामध्ये एक लवंग, एक वेलची टाकली जाते, ज्यामुळे माता लक्ष्मीचं घरामध्ये आगमन होत असते. तर असं म्हटलं जाते की रात्री लक्ष्मीची पूजा करण्यासाठी पौराणिक कथेमध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की जेव्हा भगवान राम अयोध्येत परतले होते तेव्हा शहरातील नागरिकांनी त्यांचे स्वागत करण्यासाठी या दिव्याची रास जी आहे ती घरोघरी लावली होती, अंगणावर, उंबरवट्यावर आणि तुळशीजवळ लावली होती. म्हणूनच दिवाळीच्या दिवशी रात्री दिवे लावणे आणि लक्ष्मी देवीची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते. देवी लक्ष्मीला संपत्ती आणि समृद्धीची देवी म्हटली जाते. रात्री तिची पूजा केल्याने घरात सुख, संपत्ती, आनंद आणि शांती प्राप्त होते. घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतात. म्हणून अमावस्येची रात्र अत्यंत विशेष मानली जाते, जी देवी लक्ष्मीला प्रसन्न करत असते. लक्ष्मीची पूजा करण्याचा शुभ काळ म्हणजे प्रदोष काळ, जो सूर्यास्तानंतर लगेच सुरू होतो. आणि हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं जाते की रात्रीची वेळ लक्ष्मी देवीला खूप प्रिय असते. म्हणून दिवाळीच्या अमावस्येच्या दिवशी जेव्हा चंद्र दिसत नाही आणि रात्र अंधारी असते, या वेळेमध्ये दिवे लावले जातात आणि पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते. अंधारात दिवे लावल्याने आपल्या जीवनातील अज्ञान व अडचणी दूर होतात. ज्ञान व समृद्धीकडे वाटचाल आपल्याला करण्याचा संदेश देवी लक्ष्मी देत असते. म्हणून या दिवशी, ज्याला अमावस्या उत्सव असंही म्हटलं गेलेलं आहे, दिवाळीला हा आपल्या भारतातील एक मोठा प्रमुख सण म्हटला जातो. हा सण प्रामुख्याने संपत्ती व समृद्धी देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी साजरा केला जातो. दिवाळी ही अंधारावर प्रकाशाच्या विजयाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. या दिवशी रात्री देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी आपण काही उपाय जे आहे ते करत असतो, ज्या पूजेचे आपल्याला संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. कारण पहा, सर्वांना माहिती आहे की लक्ष्मीची सुटका झाली होती तेव्हा बळी पाताळात. दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन करण्यात येते. यासंबंधीची अशी कथा आहे की पूर्वकाळी बलिराजा मोठा वैभवशाली होऊन त्याने आपल्या संपत्तीच्या व पराक्रमाच्या योगाने देवादिकासही कारागृहात कोंडून ठेवले होते. प्रत्यक्ष लक्ष्मीसह बळीच्या बंदीशाळेत दिवस काढावे लागले. त्यावेळी श्री विष्णूने वामनाचे रूप धारण केले होते आणि श्रीपाद भूमिदान मागण्याच्या मिशाने सर्व विश्वावर आपले प्रभुत्व प्रस्थापित केले होते आणि त्यानंतर माता लक्ष्मीची सुटका या बंदीशाळेतून झाली होती. म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी श्री विष्णूने लक्ष्मीसह सर्व देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले होते. म्हणून लक्ष्मीच्या सगुण रूपात तिच्या हातात महाळुंगाचे फळ, गदा, चर्म आणि पानपात्र असते. तिच्या मस्तकावर नाग, लिंग आणि योनी याचे प्रतीक असतात. लक्ष्मी देवीची पूजा केल्याने घरात आर्थिक स्थिरता, आनंद आणि यश प्राप्त होत असते. ती संपत्ती आणि सौभाग्याची अधिष्ठात्री देवी म्हणून ओळखले जाते. लक्ष्मी हे आदिशक्तीचे एक रूप म्हटले गेलेले आहे. त्रिगुणात्मक, सर्वव्यापक व जगाचे अधिकारण आहे. म्हणून ती विष्णूची पत्नी आणि सौभाग्याची देवी म्हणून स्वीकारले जाते आणि म्हटले जाते. म्हणून या दिवशी आपल्या मुख्य उंबरठ्यावर ह्या वस्तू ठेवल्याने घरात लक्ष्मी अखंड स्वरूपात राहते, घरातील संपूर्ण दारिद्र्य संपते. म्हणून हा उपाय आणि सेवा उद्या सकाळ ते संध्याकाळपर्यंत नक्की करून पहा. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील सर्व कार्य सफल होतील. म्हणून या दिवशी माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपल्याला श्रीसुक्तमचं एक वेळा पठण करायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टकम एक वेळा पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर महालक्ष्मीची आरतीसुद्धा या दिवशी संध्याकाळी आपल्याला म्हणायची आहे. आणि आपण जे प्रसाद ठेवलेला आहे, जसं की फराळाचे पदार्थ माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर ठेवायचे आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होते. म्हणून हा उपाय आणि सेवा करून पहा. श्री स्वामी समर्थ.